नमस्कार मंडळी, खाद्यरुचीमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आज आपण गाजर अजिबात न खिसता दाणेदार असा गाजरचा हलवा कसा करायचा आहे तो पाहणार आहोत. गाजर स्वच्छ धुवून घ्यायचे आहे, वरचं थोडंसं साल काढून घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे कापून घ्यायचं आहे. हे बघा, अगदी पटकन होतो हलवा आणि खायलासुद्धा खूप छान असा लागतो. गाजर अशा प्रकारे कापून घेतल्यानंतर आपण कुकरच्या भांड्यामध्ये किंवा छोट्या कुकरमध्ये हे गाजर काढून घ्यायचे आहेत. त्यामध्ये एक पेलाभर इथे मी दूध घालणार आहे आणि फक्त एकच शिट्टी द्यायची आहे आपण आणि एक शिट्टी देऊन आपण गाजर शिजवून घ्यायचे आहेत. एका शिट्टीमध्ये छान असे गाजर शिजतात. आता कुकरची एक शिट्टी झाल्यानंतर आपण पाहूया, मस्त असे गाजर शिजलेले आहेत आणि दुधाचं तुम्हाला असं वाटत असेल दूध नासलेलं आहे, तर थोडंसं दूध नासलेलं आहे, पण आपण अशाच प्रकारे हलवा करायचा आहे, म्हणजे आपण अजिबात मावा किंवा खवा वापरणार नाही आहोत. हे बघा, अशा प्रकारे व्यवस्थित स्मॅश करून घ्यायचं आहे. खूप जास्त स्मॅश नाही करायचं आहे, थोडंसं दरदरीत असं आपण हे स्मॅश करून घ्यायचं आहे. अजिबात मावाची गरज पडत नाही याच्यामध्ये हलव्यामध्ये आणि अगदी बाहेर हॉटेलमध्ये मिळतो तसा आपण इथे हलवा बनवणार आहोत. बघू शकता तुम्ही, छान असा स्मॅश करून घेतलेला आहे. आता इथे पॅनमध्ये तूप टाकायचं आहे. एक मोठा चमचा इथे मी तूप घातलेला आहे. तूप छान गरम झालं की त्यामध्ये आपण हे जे गाजराचं मिश्रण आहे ते घालण्याआधी आपण जे काजू बदाम आहेत ते छान असे तुपावर परतून घ्यायचे आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता काजू बदामाचे जे काप आहेत ते छान असे तुपावर परतल्यानंतर त्यामध्ये आपण हे गाजर जे आहे शिजवून घेतलेलं, स्मॅश केलेलं आहे ते घालायचं आहे. ते घालूयात आपण. हे बघा, संपूर्ण गाजर आता यामध्ये घालायचं आहे आणि छान तुपावर परतून घ्यायचं आहे. तुपावर परतल्यामुळे काय होतं की आपला जो गाजरचा हलवा आहे तो अगदी स्वादिष्ट असा होतो. काही छोट्या छोट्या टिप्स असतात त्या खूप महत्त्वाच्या असतात. तुम्ही बघू शकता, आता हे संपूर्ण मिश्रण आपण ह्यामध्ये घातलेलं आहे आणि छान असं 2-3 मिनटं परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता रंग अगदी सुरेख आलेला आहे. हे बघा, आणि टेक्स्चरही खूप छान आलेलं आहे. आता छान असं परतून झाल्यानंतर त्यामध्ये आपण पाऊण वाटी साखर घालणार आहोत. साखरेचं प्रमाण थोडंसं कमी जास्त करू शकता, पण हे अगदी परफेक्ट आहे. अगदीच तुम्हाला साखर कमी खायची असेल तर तुम्ही पाऊण वाटीऐवजी अर्धी वाटी साखर घातली तरीसुद्धा चालेल. आता साखर घातल्यानंतर 2-3 मिनटं छान असं परतून घ्यायचं आहे मिश्रण. बरेचदा काय होतं की साखर घातल्यामुळे थोडंसं पाणी सुटतं किंवा अगदी मऊसर आपला हलवा होतो, सुटसुटीत असा आपला हलवा होत नाही. तर ह्या स्टेजला आपण काय करायचं आहे ते ती तुम्हाला मी छोटीशी टिप्स सांगणार आहे. आता व्यवस्थित साखर 2-3 मिनटं परतल्यानंतर तुम्ही बघू शकता थोडंसं पाणी सुटलेलं आहे. आता यावेळेस आपण 10 रुपयाची इथे मी मिल्क पावडर आहे ती घातलेली आहे.
मिल्क पावडर घातल्यामुळे काय होतं ना की आपला जो हलवा आहे तो अगदी लग्न समारंभात आपण जसा खातो तसा हलवाई स्टाईल आपला हलवा होतो. थोडीशी विलायची पावडर घालायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण अगदी शेवटच्या स्टेजला आलो आहोत. अगदी आता 3-4 मिनटं परतल्यानंतर मस्त अगदी दाणेदार असा आपला हलवा तयार होईल. तुम्ही बघू शकता, छान असा आपण परतून घेऊया. अगदी 3-4 मिनटं लागतात. अगदी कोरडं आणि सुटसुटीत आपला हलवा तयार होतो. 3-4 मिनटं छान असा आता आपण परतून घेऊयात. हे बघा, तुम्ही बघू शकता 3-4 मिनटं झालेली आहे. छान अगदी दाणेदार असा आपला गाजरचा हलवा तयार झालेला आहे. अगदी स्वादिष्ट असा. अगदी माव्याचा वापर न करता इथे आपण मस्त घरच्या घरी फक्त मिल्क पावडर वापरून छान असा हलवा तयार केलेला आहे गाजरचा. हे बघा, मस्तच. अशा साध्या सोप्या आणि रोजच्या रेसिपींसाठीच शॉर्ट आणि लाँग व्हिडिओसाठी खाद्यरुची चॅनलला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.